हे एक काम करा.
आयला गोरख्या.
काय रे?
आयला पोरगी पांगळ्या पण नाचाय चांगलं आहे हा.
त्याला घरला घालव. पोरगी पांगळ्यावी.
पांगळ्यावर त्यांचा डान्स आहे. अरे ब्रेक डान्स.
ब्रेक डान्स आहे ते.
ब्रेक डान्स आणि oil dance, oil dance.
हा. Brake आहे गाडीचा ब्रेक नव.
गाडीचा ब्रेक नव्ह.
हे त्या बाईला बोलवून घे.
कार्यक्रम चांगला वाटतोय.
त्या पुरीच्या आईला बोलव.
कार्यक्रम चांगला आहे ना.
हो, आयला बोल.
होय का ऐका ना.
अँब्युलन्स न घरला नेतेली.
काय?
बोलू के नव, तुझ्या लग्नाची बायको आहे ती.
आता त्याला कसा?
बायको आहे, बाय आली बघ.
बाय आले का?
बाय आले, बाय आले.
हो नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
काय कार्यक्रम तुमचा?
बघितला?
वा वा वा, छान छान.
आणि कसं बघितला आणि कुठे होता?
आम्ही इथेच बघितला पण निजून बघितला. चांगला कार्यक्रम.
जागरण चालतं जागरण.
आम्ही जागलो होतो.
रात्रभर जागलेलो.
चांगला होता पण तमाशा कसं बघितला?
पण कान लांबवलं होते की तुमच्याकडे?
हा, हा.
गाडा व्हायचो कान लांब व्हायला.
आज केलं नव्हतं का?
हा, तुमच्याकडे कान होतं फक्त आमचं.
आयला काय पोरगी नसत्या.
होय का?
वा वा, छान लावणी बाबा, गाणं चांगलं लावून नाचल्या.
हो.
आपण त्या पोरीबद्दल मला शंका आहे.
बोला की.
एवढी चांगली पोरगी नाचली, हे किती वयापासून पाय वर करायला शिकल्या?
हो शाणे. नाच गाणं म्हणा.
ते पाय वर करायला आम्ही केले का म्हणतो?
नाच गाणं म्हणा ना.
त्याला नाच गाणं म्हणतं का? आम्ही पाय वर करायला म्हणतो. आता मगाच्या दोन तीन पोरी नाचत होत्या, त्या कुठं कुठं असते त्या?
अहो त्या लांब शिकायला आहे.
लांब पडा गेली त्या.
शिकाई.
तीच पडली हो शिकायला. कुठं कुठं असतात?
एक बॉम्बे, एक बेळगाव.
एक बॉम्बे, बेळगावची नगाव पोरगी उचलली बघ तुझी.
आर बेळगाव.
बेळगाव ते तिसरी कुठं असत्या?
आणि एक लंडन.
हे, एवढ्या लांब कशाला घालवायचे?
अरे, अरे, त्या पोरीला विनाकारण खर्च केला.
लय मोठा खर्च केला होय. एवढ्या लांब घालवत होती.
काय झालं?
आम्ही इथेच लंडन लावला असती.
अहो तुमच्यापाशी नकाशा आहे.
हो जगात नकाशा.
पण माझी मुलगी खुद तिथे शिकायला आहे.
आमच्याकडे जगाचा नकाशा आहे.
जगाचा.
हे जम्मू, हे काश्मीर, हे तुर्कस्तान, हे अरबस्तान, हे हिंदी महासागर, हे अरबी समुद्र, हे मध्येच लंडन लोंबकळते.
हो, काळू द्या.
लंडन लोंबकळते ते कारला आहे.
बांधला होता काय त्याला?
जाऊ द्या, त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
मग कोणाकडे तुमच्याकडे लक्ष देऊ?
नाही नाही, माझ्याकडे लक्ष द्या म्हणजे कार्यक्रम तमाशाचं बिल मीच भागवणार आहे. हो हो, ते काय ना मागं लागून आलेले आहे ते, त्यांचं काय नाही. एक काम करा, मला तुमचा कार्यक्रम बरा वाटला, तुमचं वादी चांगला आहे तर.
वादी का सापट्या म्हणतो ना?
अरे वाद्यवाली.
वाद्य, वाद्य म्हणा.
हा वाद्यवाली चांगली आहे ती. तुमचा कार्यक्रम बघितला, समाधान वाटलं. आणि कालच आमची मासिक पाळी झाली.
वा वा.
मासिक मीटिंग झाली.
हा, आमच्या गावात आमची मासिक मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये ठरलं की लंकाला पाचेगावकरांचा तमाशा आणायचा.
हो.
तुमचा कार्यक्रम बरा वाटला तेव्हा बोला बरं, एकदा करायचं किती घेणार कार्यक्रम?
एकदा करायचं म्हणजे?
एकच कार्यक्रम करायचा संध्याकाळचा.
म्हणजे संध्याकाळचा कार्यक्रम.
नाही, दिवसा मी बंद केले हो.
बंद केलं हो.
लय आळूस येतोय.
हा दिवसा आळूस भेटून भेटायचो आम्ही.
हा, दिवसा बंद केले आम्ही.
मग तुम्ही उसात जाऊन झोपा जावा.
पण आम्ही दिवसा कार्यक्रमच करत नाही.
जाऊ द्या, तुमच्या कार्यक्रमाची बिदागिरी सांगा.
बिदागरी 1 लाख रुपये.
हा. तमाशा सुपारी सांगताय का सामान काय काढले?
परवडलं तर ठरवा, नाहीतर जावा.
1 लाख?
हो, 1 लाख.
बालू, आपल्या तरी मिळून करूया.
हो होय.
बाय म्हणते 1 लाख.
बोल मग.
1 लाख म्हणजे 500ला किती कमी?
यायचा नालायक तुझ्या पुढं आला 1 लाखाला 500ला कमी किती? काय बाय, तुम्ही एक धरून कशाला बसलाय?
आता मगापासून तेच सांगताय मला.
हॅलो, 1 लाख मग.
तुमचं एक धरून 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 मरून जायची लागे.
अहो, 1च लाख कसं म्हणताय?
हं?
1च लाख.
मग किती म्हणू द्या, तुम्ही बोला.
अहो, गाव लहान आहे.
अहो, तुम्ही बोला ना मग.
किती 2000 लोकसंख्या आहे.
हा,
हा, समजून घ्या, समजून घ्या.
आणि पुढे 20,000 निघताल.
ती काय ऐकतं?
उद्या कामगारी पुढे येऊन बसले.
हो आम्ही
आणि तुम्ही 1 लाख रुपये सांगताय.
हा हा, बोला
एकच बोलतो, गावाच्या वतीने बोलतो,
बोल बोल बालम.
बोला बोला.
तुमचं भागलं पाहिजे, आमचं जमलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
व्यवहारात कुठं मागं पुढे सरलं पाहिजे.
कबूल कबूल कबूल.
अहो, तुम्ही जरा सोसलं पाहिजे, आम्ही जरा रेटलं पाहिजे.
कळलं की मला.
नाही कुठं कमी जास्त केलं पाहिजे.
बोला बोला,
तुमचं बी 1 लाख रुपये राहू द्या, मी म्हणतो तेवढ्यात जमतंय का बघा.
सांगा ना.
5 लाख घ्या आणि चला.
ठरलं.
ओ ओ ओ मॅनेजर, ओ ती येडा येडे, त्याला पैशातलं काय कळत नाही.
बाबा, हा बाई येडा आहे ती, येडा. त्याला कळत नाही.
त्या माणसाने सांगितले ते बरोबर.
अहो काय
हा येडा आहे ती.
तुमच्या गावाला आम्ही येणार, तुमच्या गावाला आम्ही येणार. राहण्याची सोय, जेवणा खाण्याची सोय, चहा पाण्याची सोय.
बाय, पैशातलं त्याला काय कळत नाही.
हे बघा, तुमची माणसं येऊन आमच्यापाशी दंगा करतील, मी जमू देणार नाही.
ती चक्रम आहे, त्याला माहित नाही. अहो मी काय म्हणतोय का, आमच्या गावची यात्रा कॅन्सल झाली.
तुमच्या गावाला येणार हो. काय झालं?
जाऊ माळावर तमाशा करा जाऊ.
अहो झालं काय?
ए अवलादी, शहाणा म्हणून पुढे घालवला.
काय
बाई 1 लाख म्हणते, तू 5 लाख म्हणतोय, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
आणि मला 5 लाख कळत नाही ते का?
अरे येडा आहे का का?
तुम्ही येणार का?
येणार का मी भोंगळा फिरतो का?
यांनी बोलतात. हा, लय देख ना त्यांची.
भोंगळा फिरकी लय गोड दिसतील बघ.
येडं भोंगळी फिरते नाही रस्त्यावर.
तसलं लगा नको घ्या अवलाद.
आणि मला येडं म्हणते.
एक काय 5 लाख कळत नाही.
आणि 5 लाख मला कळत नाही.
तुम्ही सांगा ना समजून.
5 लाख म्हणजे 100 100 5 नोटा किती झाल्या?
ए बाबा, जा की घरला.
मॅनेजर बोलवून करार तेवढा लिहा, करार लिहा.
आमचं घर जाळ तुझे.
बोलवा की.
ए वसाड पडलेल्या तोंडाच्या तमाशा ठरवायला.
काय झालं?
काय लगा तुम्ही बी चेष्टा लावल्या. 5 लाखाला किती कमी आणि
आणि मी बरं बोललो तर 5
5 नोटा वय 100च्या.
तो नालायक म्हणतोय काय, तुम्हाला काय अक्कल आहे का?
अरे पण आता त्याने बोललाय, त्याला माझा नाव येणार.
अरे ते कलावंत माणसं आहे ती.
अरे शहाण्या पुढे येऊन ठरवायचं. तू पंचाच्या पोटचा आहेस का नाही?
पंचाच्या पोटचा आणि मग नालायक असेल बाजूला मी ठरवतो.
पाटचा आहेस का नाही?
बाय कसा आहे कार्यक्रम ठरवा, ही दोघं नसते ती.
बोला. मग तुम्ही असता का?
मग मी असतो या, पण मी कार्यक्रम ठरवतो 2 शब्दात.
मग तुम्ही बोलायचं नाही का? बोला.
कशाला लय वाकडं बोलत बसायचं? तुम्ही किती म्हणला?
1 लाख रुपये.
गाव बारीक आहे.
हा बोला.
मी एक शब्द बोलतो. कशाला लय मोठ्यानं बोला, अंतस्थ बोलतो.
हे असं काय हो? असं काय?
डुबऱ्याला होय म्हणा.
ए तुझ्या आईचा नाला तुझ्या गोबऱ्याला होय म्हणा का ठोकण्याला होय म्हणा.
मी ऐकून घेते म्हणून कशाला बोलताय?
आईचा नाला तुझ्या.
नालायक, बेशरम, लाज वाटत नाही तुम्हाला?
जाऊ दे, राहू दे का. ए राहू दे का आपलं, राहू दे, राहू दे, राहू दे मग तुझ्या.
ए, मला एकटीला बघून काय म्हणताय?
अरे लगा ती, अहो ती मसराचा दलाल आहे.
तुम्ही काय म्हणताय?
काय काय म्हणलं?
तुम्ही काय म्हणताय? 1 लाखाला किती कमी होय? तू काय 5 लाख म्हणजे 100च्या नोटा होय.
अहो आम्या लोकांचं ऐकलंय मला, आम्या लोकांचं ऐकलंय ऐकायला.
मला एकटीला बघून कसं बोलताय?
मग कोण आहे आणि
काय झालं? व्यवहार चालू.
कोण हाय?
अहो
कुणाच्या घरात आहे समजते तुम्हाला?
अहो व्यवहार करायचा आहे.
थांब रे, कालवा करू नका, थांबा.
कशाचा व्यवहार?
ए होय का पहिला होय वा.
आणि तुम्ही असं काय करताय?
काय काय झालं मग?
मसराचा दलाल आहे का हा? हा?
बरं तुम्ही काय म्हणताय? काय
तुम्ही काय
काय म्हणतो?
करताय?
म्हणताय?
हा?
मी माझ्या नवऱ्याला बोलवणार, तुमचा चांगला समाचार घेणार.
अहो कशाला बोलताय हो? काय हो बाय, भांडण चालू आहे.
नवऱ्याला बोलवतोय. हो, नवऱ्याला.
बोलवणार.
सांगली जिल्ह्याचा दादाचा मार खाल्लेला माणसं आहे मी.
घरात कोण शहाणा आहे का? राशन कार्ड गेला आहे.
आणि त्याला काय म्हणते ते?
आर सांगली जिल्ह्याच्या दादाला मारला म्हण.
हा हा हा, नवऱ्याला बोलतो म्हणते काय?
ए, तुमच्या गावच्या गाव असं आहे का?
नवऱ्याला बोल.
तुम्ही तिघं बी तसंच आहे का?
ते गावात आल्यावर कळेल.
काय म्हणून तर येत नाही. माझ्या नवऱ्याला बोलवते.
नवऱ्याला बोलव काय उपसतो का बघू बोल.
हा हा, काय करते बघा.
तो आम्हाला दणकं चारून नेतोच वाटतो.
कारभारी
अहो राहू दे, आपल्यात मित्र आपल्यात आपल्यात.
कारभारी,
अहो, भांडणाला कार बोलवू नका.
मी बोलवणार कारभारी.
ए बिनबॅगच्या कुंडुकल्या, काय म्हणलास माझ्या बायकोला? होय, काय म्हणलास?
हा वहिनी आम्ही एक
ए वहिनी नाही म्हणायचं काय? माझी बायको आहे ती.
ती तुमची बायको आहे काय?
होय, मग काय
तुम्ही तिचा नवरा आहे? पहिला गोरख गडी निभार आहे, पण कुठं लिकेज आहे का रे?
हा
बघताय का तेवढं?
हो का तुमचा नवरा आहे काय?
काय
होय होय,
आई बाजी ते आहे का तुमची?
काय झालं काय?
अहो ह्याला देण्यापेक्षा तुम्हाला हिरीत का ढकललं नाही?
का
हा, दिसतातच नाही.
आईला लगा. होय काय झालं?
काय
काय आम्ही काय बोललो? तुझी बायको नाही म्हणते आम्हाला.
कशाला नाही म्हणत?
काय बायको काय?
कार्यक्रम ठरवायला
बघा बघा बघा.
मी आहे की इथं.
कशाला?
ए
अरे लावलं फोन की. नाही आम्ही काय म्हणतो होतो, तुमचे कार्यक्रम ठरवायला आलो होतो.
हा मग
आम्ही काय बोललो नाही तुमच्या बायकोला, आम्ही काय वाईट साईड बोललो नाही.
मग का माझ्या बायकोला बोलवलं?
ए उंडग्या नाही.
ए काय म्हणताय?
काय नाही, तुम्हाला काय कळत नाही ना.
काय काय ए अहो त्याला त्यांना अहो तुमच्या बायकोला आम्ही काय बोललो नाही का?
हा हा ते बाय म्हणतात दिसत तसं नाही.
हा, हा.
असं असं बोलतो तुम्ही.
ए लांब अंगावर.
ए, हा?
काय म्हणता तुम्ही?
तुमच्या बायकोला आम्ही काय बोललो नाही हो.
का माझी बायको आली वरड तिकडं?
अहो कार्यक्रम आम्हाला नाही म्हणते हो.
शांत बसा सांगतो, मी लय वाईट आहे हा.
हो तुम्ही काय चिडलाय? अरे तुम्ही काय चिडलाय? आम्ही काय बोललो नाही तिला.
मग
काय झालं? शांत बसा. म्हणजे तुम्ही काय करताला?
थांब जरा. ए जरा थांब.
काय
काय तू काय करशील?
काय करायची करेन की मी. हा कळल कळल कोण हाणतंय ती मग.
आख घर हाणून काढीन.
हा मग कळेल तुम्हाला काय करेन.
काय करशील? काय करशील? काय करशील?
मग मी माझ्या नवऱ्याला बोलून घेईन मग. हा
आलं का ह्याला बी नवरा वाटत.
रे लका ह्याला बी न काय आम्हाला घर गावलं रे बाबा.
लगा ह्यांच्यात उतरली लागले का काय नवरा?
बहुतेक ह्या घरात बोलायची यान झाली.
तू मार खायचंच बोलतोय, पण तुझ्या नवऱ्याला बोलवणारच.
होय लय वाईट होला.
बोलो बोलो बोलो, काय करतोय बघू.
बर ओ कारभारी,
किती नटवून बोलते ती एकमेकाला, बघितलं
ओ कारभारी,
खायला ह्यो खाऊन द्या कसला कुणाला ठाव अजून.
काय झालं गे पनवे?
अहो माझ्या बायकोला लागली ओरडायला ही.
अरे सगळी किकळीच मारते ती.
काय तुम्हाला काय वाटतंय का? माझ्या बायकोला काय म्हणताय?
अहो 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 काय अहो काय अहो काय अहो आम्ही काय?
तुम्हाला काय अक्कल, तुम्हाला काय शरम, तुम्हाला काय आबरा आहे का? तुम्हाला काय कळतं का? तुम्हाला काही कळतं का? तुम्हाला काय बोलायचं कळतं का? माझ्या बायकोला बेशक बोलायला लागलाय,
अरे ही यांचा मेन अध्यक्ष आहे.
बेशक माझ्या बायकोला बोलायला लागलाय तुम्ही.
काय झालं?
तुम्हाला काय कळतं का?
आम्ही काय बोललो?
अजिबात बोलला का? एक शब्द सुद्धा बोलला का?
अहो आम्ही काय काय बोलले तुझ्या बायकोला?
अहो काय सुद्धा
गोरा तुझ्यावर सावली. ए गोरा तुझ्यावर सावली पडली काय?
अरे अवलादीनो, ह्यांच्यासारखं बोलल्याशिवाय ही सरळी व्हायची नाही ती.
आला का काय अवघड आहे.
नव आम्ही काय बोललो का?
काय बोलले का म्हणजे?
या दोघांना विचार. हो का ताई, आम्ही काय
त्या दोघांना नव, ही माझी बायको आहे.
हिला विचार.
हिला
ही अहो आम्ही काय बोललोच नाही तर. आला लगा लगा हे नाही चमकतंय का?
आयला गोरख तुम्ही कामाला लागलात.
आला का हे ते करतंय कसं बघ. काय झालं म्हणलं?
सरळ बोला सरळ. हा आमच्यासारखं वाईट कोण नाही.
काय झालं? काय झालं?
हा आमच्या नादाला लागू नका.
काय आम्ही काय बोललोय का एक शब्द तरी?
काय बोललो का म्हणजे? अरे काय तुझ्या बोलण्यात येत असते? शेंडाखाली बसते, उसात दिसून मुंबई दिसते.
बस, आपल्या गावची यात्रा बी कॅन्सल, सगळंच कॅन्सल करू. आम्ही एक शब्द बोललो नाही का तुम्ही?
मग उगाच वर्ष झाले का?
ए हुंडग्या, काय
ए
दांडग्या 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 म्हण. अहो आम्ही काय बोललो नाही तुमच्या बायकोला, तुमच्या बी त्यांच्या बायकोला.
काय बोललं म्हणजे? आमच्या नादाला लागू नका.
अरे ए,
काय तू काय करशील? तू काय करशील? काय करशील
माझ्या तोंडाला हात लावताय माझ्या.
काय करशील? काय करशील?
तू? थांब जरा.
हा वाईट होईल वाईट.
काय
काय करशील?
ए?
काय
काय हो, तुम्ही का चिडलाय? आम्ही काय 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 हा, काय करणार?
काय चिटलंय म्हणजे?
काय करचाल काय?
काय करेल म्हणजे?
हा, काय करेल?
लय वाईट होईल.
काय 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 होईल? हा, काय होईल?
तुम्ही जरा गप बसा. काय करणार आहेस तू?
लय वाईट होईल.
हो दे, काय व्हायचं, काय करणार आहेस?
काय करणार आहे?
हं?
काय करणार आहे?
करणार आहेस काय सांग.
मी माझ्या नवऱ्याला बोलवून घेईन.
अरे यांच्यात कोण शिल्लक राहिले का नाही?
ही दोन आहे ते आपण दोघ आहे.
हा.
बालम शिल्लक आहे, तिसऱ्याला येऊ दे.
होय लागा तिघाला या घ्या होईल.
मला नको, 2 तास लागतील.
काय करणार आहेस? बोलो.
शानोहा.
तुझ्या नवऱ्यालाच बोलवणार आहे ना? बोलो.
शानोहा, शानोहा.
ए.
लय वाईट आहे ती.
ए जा.
लय वाईट आहे.
ए बोलो, तर काय बोलताय? बोलो बोलो.
कालवा करू नका तुम्ही, थांबा. याला धुमताच करतो आता. बोलो बोलो.
बोलवू काय? अहो, ऐकलं का?
येऊ दे, येऊ दे, काय करतो?
एखादा जीवच मारतो बघ आता, सोडत नाही.
लय मॅट केले त्यांनी.
ह्याला माझ्या ह्याला बोलवतो आणि माझ्या त्याला बोलवतो. किती उशीर ऐकून घ्यायचा यांचं. अंगावरून हात फिरू नको ए. अरे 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 अरे, हाताला का कुत्र्याच्या धुंडी येत गावलो. आता आई घाला की या इथं, या की इथं, या की आता.
एकदा करायला किती घेणार?
काय?
आणि 1 लाख म्हणजे 500ला किती रुपये कमी?
नाही नाही, मी मला हिशेबातलं कळलं नाही म्हणून म्हणतोय मी. नाही, थांबा थांबा, ऐका ऐका रे, ऐका, ऐका रे बाई. अहो, ऐका थांबा. ए, ऐका की राव, ए. नवीन पुढारी झालून गुरावानी मार खाल्ला. अहो मी एक शब्द तर बोललो ना, ते दोघं बोलत होते. हो हो का भाऊजी, मी एक शब्द बोललो. थांबा, ऐका ऐका. अरे, अरे, बाई, अरे. आम्ही भेलो, भेलो मी. आ, भेलो मी, थांबा राव, हाणू नका. आ, भेलो मी, आ, थांबा. त्याने त्याला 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 म्हणा.
काय नेमकं काय झाले या?
कसं कसं करायचं आहे? 5 लाख म्हणजे किती?
तुम्ही कोण कोण बोलला? हे कोण आहे तुमची?
ती माझी बहीण आहे.
हे तुमची बहीण आहे. दादा, आम्ही असं बोलेल का?
काय तुटलं का बघ बर. आईचा पुतळा जग मारायला येत नव्हतं, पुढे घालून मला आणले यार. माझं पुढे मधलं नाव काय ना?
होय का म्हणतोस का?
हा? आता बायला मी एकदा म्हणत होतो.
नाही नाही, आता आपण असं करू, वाघ्या मुरळ्याची पार्टी आणू, तमाशा नको.
हे गोरख्या गोरख्या, हाताला काय लागतं का बघ वर सरले.
पहिलंच नाही बोंबललं, आता काय लागायचं तुझ्या बोलल्यानंतर.
नालायकानो, कलावंताला कमी समजताय वरे.
कोण काय म्हणलं?
कलावंतांची टिंगल टावाळी करताय.
अहो, आम्ही बोललो नाही. काय ए, काय बोल, काय काय बोललो? काय येडं झालाय का तुम्ही?
डुबऱ्याला होय म्हणा, मसर गेला नाही.
आता कसं वाटलं?
चांगली झाली.
ए, आणलं का? मारलं का गेलं का? काय करशील काय? आर मार मार नका गे लवड्यानू.
काय करते?
बेकार आहेत, बेकार आहेत.
हे कार्यक्रम ठरवायला नव्हते टाइमपास.
काय अजून काय शिल्लक राहिले काय अजून?
हे झालंय सगळं तुमच्यामुळं.
होय का?
लगीवर आल्यावर घावशील का नाही?
पाहिलं किती चावली आहे.
अशी नालायक माणसं आहे ती.
हा हा, टाटा. या या.
आता मी तुला काय बोललो?
टाटा काय टाटा.
इथनं पुढं आलो तर बघा चालतो.
ए लगा म्हातार मार नका, लगा मारू नका.
म्हाताऱ्या माणसाची लय कला होत्या. जाता जाता टाटा म्हणतोय.
कुणाला कुणाला म्हणला? ए आवला दे, कुणाला म्हणला? I bye bye, अरे ऐकन थांबा. ए ए ए, तुमच्या आईचं फोन.
ही नालायकातली नालायक आहेत.
मार खाणं किती कठीण आहे. चला, दुसरी माणसं आलेली आहेत.
चला दुसरी.